नमस्कार मित्र हो, आज आपण सुपे येथे आलेलो आहे. सुपे येथे येण्याचं कारण की हा समोर जो दिसतोय पवन, ते पवन निकार नामदार हॅट्रिक नामदार केसरी ह्या मैदानात चतुर्थ क्रमांक आणि फायनलच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर त्या टीमच्या बरोबर चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. त्याचबरोबर <clears throat> हा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा सगळ्यांना आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आपले मालक आहेत सनी भैया. सनी भैया नमस्ते.
तात्या नमस्ते.
कालच्या गुलालासाठी पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद तात्या.
तर आता पवननी काल हॅट्रिक नामदार केसरी मैदानात गुलालाचा मानकरी झाला.
हा तात्या.
तर पहिल्यांदा पवन बरोबर जोडी कोण होती ते सांगा मला.
संदीप काकांचाच बैल होता.
हां,
हरणे.
हा हरण्या म्हणजे घरचीच गाडी होती तुमची म्हणा, कारण गाडी यश संदीप काका हरपळे ह्या नावे गाडी पळती आणि तुमचं आणि काकांचा दोघातच बैल आहे पवन, करार आहे तुमचा, त्यामुळं काकांचा घरचा बैल आणि तुमचा बैल ही घरची गाडी पळाली तुमची.
घरचीच गाडी तात्या. हा. हा. हो, बॉन्ड झालेला आहे. हा. हा. हा.
म्हणजे घरच्या गाडीनं गुलाल केला, त्यासाठी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद तात्या मनापासून.
बरं, आता कालचं जे मैदान होतं तर तुम्हाला आता आठवत असेल, ह्याच्या अगोदर एक पत्रकार केसरी मैदान झालं.
हीच पाटी मे महिन्यात मैदान झालं होतं.
हा,
पण आपण नुकताच मैदानात काढला होता.
बर,
तेव्हा आपण फायनलला उजेड नव्हता. आपण पाचवा नंबर केला होता तिथं.
त्यावेळेचा जोडीदार कोण?
तेव्हा संदीप लकडेंचा व्हाईट गोल्ड पक्ष होता.
बर,
त्या टायमिंगला पण आपण म्हणजे गाडीने लई स्पीड लावलेला. शेवटच्या गटात गाडी झुपलेली, मला वाटते 30व्या गटात गाडी झुपलेली, चौथ्या सीमेला होती आणि लगेच फायनल होती. तुम्ही मुलाखत घेतलेली तेव्हा आपली पहिली मुलाखत झाली होती त्या होंडाची.
बर बर, मग तो त्याचा पहिलाच गुलाल होता.
पहिलाच गुलाल तो. त्याच्या आधी आपण त्याच्या आधलं मैदान स्वप्नील शेठ सनस त्यांनी आपल्याला लव दिलता. खालच्या भागात मैदान होतं पश्चिम साईडला, तिथं आपण गट पास होतो. सीमेला आपला पाय हवेत होता, साईडच्या गाडीचा पाय लाईनला होता, तेव्हा तेव्हा आपला गुलाल हुकलेला.
म्हणजे पवन सुरुवातीपासून असं मोठ्या बैलाबरोबर पळालाय म्हणायचं.
पहिल्यापासून त्याचं नशीबच आहे. पहिलं मैदान माझ्या माऊलीसोबतच केलं.
बर, हा माऊली, हां, बर,
माऊली हा आपला शाना बैल, छोटा सोन्या 50-50 त्यांना गाडी आपण टाकून होतो, पण निकालात त्या गाडीने निकाल घेतला.
हां, बर,
त्याच्यावर मग स्वप्नील शेटने आपल्याला बैल दिलता. तेव्हा टाकाटाकी झाली, त्याच्यावर लगेच व्हाईट गोल्ड पक्षासोबत आपला गुलाल झाला.
बर. त्याच्यानंतर कुठं कुठं गुलाल?
त्याच्या पुढं आता आपण 6-7 गट काढले. पावसाचा सीझन होता, नेमका फायनलला पाऊस यायचा.
बर.
त्याच्याने काय काय ठिकाणी फायनल नाही झाली.
बर.
पंधाकाच्या खिंडीत मैदान होतं, तिथं पण नाही झाली. स्टेज
हा, तर साधारणतः किती गुलाल झाले तुमचे सुरुवातीपासून मग?
त्याचे 5-6 गुलाल झाले आता.
हं. एक टप्प्याटप्प्याचे मैदान सांगा.
दाही गट पास आहेत, दाही गट पास आहेत.
हं.
काल झालं तिथंच पहिले एक गुलाल झालेला आहे.
हां.
आजचा एक पंताकाच्या खिंडीत मैदान झालं ते खिंडीतलं एक, वाटा स्टेशनच्या तिथं मैदान झालं तर तो एक.
हं.
अजून सत्ताबाईंच्या शंभूसोबत आपण खालच्याच भागात गाडी आणलेली, खालच्याच भागात गाडी आणलेली, तिकडे एक गुलाल झाला होता आपला.
बरं, आता मला सांगा, कालच्या मैदानात गुलाल झाला तुमचा, घरची गाडी, मग ही घरची गाडी आणण्याचा निर्णय कोणी घेतला?
बिनजोडचा एक गुलाल झाला होता. हां हां. विशेष म्हणजे काका म्हणलेले आयोजकांचं बैल आहे शंभू, आपण शंभूसोबत गाडी आणू.
हां. हां.
काका म्हणलो माझं लय दिवसापासून चाललंय आपलीच गाडी हाणायची.
हां.
काकांना वाटायचं यायला पवन थोडा मध्ये चमकलेला, आता स्पीड लावतोय का नाही लावतोय.
बर. हं.
आता टेकवडीच्या मैदानात काढलेला आपण, थोडे टाकाटाकीत गट गेला.
हं.
वाईज काकांना थोडं वाटत होतं गट आपल्या गाडीचा गुलाल होईल का नाही.
बर.
काका म्हणलो खोंडले तर आवत आहे.
हं.
खोंडाने माझ्या अंगावर त्या दिवशी उडी हाणलेली, मी 8 दिवस त्याला तसंच बांधून ठेवलं मुद्दाम.
हं. हं.
खोंडाला लई आवड ठेवलेला आहे. चालते काका म्हणले तुझी इच्छा आहे ना हाणू गाडी आपण, काही विषय नाही. मग काय काकांनी पावत्या टाकल्या. विशेष म्हणजे बैल तिकडून येताना काकांची गाडी बंद, पिकअप बंद पडली.
बर.
काकांनी लगेच बदली पिकअप पाठवून चौफुल्या बैल पाठवला. आम्ही तिघच जण होतो, हनुशेठ, संदीप खलाटे आणि आमचे सचिन चांदगुडे.
हं. हं.
आम्ही तिघं चौघं दोन्ही बैल घेऊन गेलो मैदानात.
हं.
काकांनी बाकीचे तिथं मुलांचं यांचं नियोजन केलं होतं.
हं.
म्हणजे दोन बैल पकडायचं काय तिघा चौघांचं काही काम नाही, दोन्ही तापट बैल आहेत.
बर. हां हां हां.
आता पवन मी
बरं, आता कालचं का नाही गट कितवा होता?
काल आता ते 35व्या गटात 5 नंबर तासावर गाडी होती आपली.
सेमीला?
सीमेला चौथ्या सीमेत 6व्या तासावर गाडी होती आपली. सीमेला विशेष म्हणजे काय झालं, पवन आपला आत नव्हता, बैल कडून होता, कडले गाडी होती ती लॉबी झाली, ती फाटी तोडून गेली गाडी.
बर.
म्हणजे आपली गाडी तशी उघडवच होती म्हणायची.
बर.
त्यातनं पण आपण सेमी पास केली.
हं.
पवन आता म्हणजे पवननी आतून एवढी गाडी ओढली, निकाल घेतलाच तिने. आपल्या साईडची गाडी पण
आणि फायनलला किती तास नंबर किती होता?
2 नंबर तासावर होते आपली गाडी. काय झालं,
बरं, आता तिन्ही ह्या ड्रायव्हर कोण होता तिन्ही गटाला, म्हणजे तिन्ही?
बगलेवाडीचा मुलगा होता शुभम भैया का सुरज ड्रायव्हर, सुरज ड्रायव्हर का शुभम भैया, हां, तो त्या मुलांनी गाडी आणली आपली.
हां. शुभम ड्रायव्हर. शुभम ड्रायव्हर. हं. बर.
गटाला त्यांनीच आणली, सीमेला पण गाडी त्यांनी आणली, फायनलला त्यांनी आणली.
हां.
गाडी खूप छान आणली त्यांनी.
होय ना?
हां, निम्म्याच्या पुढनं खोंड आहे ना, म्हणजे आत्तापासून एवढी बैल टाकली, निम्म्याच्या पुढनं खोंड हातात ठेवायचं म्हणजे ठेवायलाच लागतो. मी माझा आहे म्हणून म्हणत नाही, म्हणजे किती सगळे टॉपची बैल घातलेत, पण निम्म्याच्या पुढनं खोंडाला किती वाढावं तीच समजत नाही.
बर, तो त्याचा डीपमध्ये आपण तो विषय घेऊच, पण आता मला फक्त कालच्या मैदानात अगोदर सांगा. तर आता काल तिन्ही फेऱ्याला शुभमने गाडी मारली, त्यानंतर तिन्ही फेऱ्याला त्यांनी गाडी मारली, डोरलेवाडचा ड्रायव्हर.
हा, सुगजने आणली बहुतेक. हा. हा,
त्यानंतर सुट्टी मेकर तुमचा चेंज असतो का एकच असतोय?
टीम एक पहिल्यांदा गटाला सुट्टी केली ती विजूबाई ह्या गायकवाड सासवडची, त्यांनी सुट्टी खूप छान केली.
हां, बर, हां
सीमेला संदीप शेठ खलाटे कायम सुट्टी म्हणजे पवन शिकवल्यापासून सुट्टी त्यांच्याकडेच असते.
हां हं,
पण काल आम्ही काय म्हणलो, संदीप शेठ म्हणले गटाला गाडी बाह्याला सोडू दे, कोण अजून काढून घेतील.
हं, हां
मग विजूबाई या गायकवाडांनी आपली काल गटाला सुट्टी केली 35व्या गटात.
हां हां
सीमीला आणि फायनलला संदीप शेठ खलाटेंनी सुट्टी केली, सुट्टी छान केली.
हां
थोडं बैलाला जास्त खाली तडाखा आहे, पण नेमकं फायनलच्या टायमिंगला काय झालं, खोंडाने जास्त तडाखा दिला, थोडी गाडी आपली हल्ली गाडी.
हां, बर बर बर.
आता आपण सांगून एक केला असता काल. मी आहे मुलांना 2 दिवस आधी सांगितलेले, म्हणजे जेवढी मुलं आहेत ना मैदानावर चला, सांगून गुलाल आहे आपला
बरं, आता हे झालं समजा सुट्टीचं. आता कुठलीही बैल सुटत्यात आणि एक जोखमीचं काम राहतं, तो पकडायचं, तो माणूस खरं पडद्याच्या पाठीमाग असतो, पडद्याच्या पुढं तो येत नाही कधीच माणूस.
पकडायचं. हा हा,
तर असा तुमच्यातला कोण माणूस आहे की जो पडद्याच्या पाठीमागं असतो आणि पुढं बैल पकडतो, जोखमीचं काम करतो?
महत्वाचं म्हणजे ना आम्हाला काही सौजन्य असतं सचिन चांदगुडे यांची पिकअप पण आहे.
हे सचिन शेठ. हां
छकडं टाकण्यापासून छकडं खाली नाही आलं, एकटा छकडं खाली नेतो.
हां हां,
आम्हाला माझ्यासोबत जास्त मुलं नसतात मैदानात.
बर,
आम्ही खाली गाडी बैल घेऊन गेलो, छकडं घेऊन गेलो की दावं घेऊन यायचं, निकालात जायचं. पवनची गाडी सुटली किती वेळ गाठात आहे काय लक्षात ठेवायचं. गाडी सुटून आली की पहिली गाडी खोंडाला जाऊन पकडतो आणि मांडवापाशी घेऊन येतो म्हणजे गाडी.
बर, होय ना.
म्हणजे खोंड आपलं ना मला सोडून बाकी संदीप शेठ खालाटे खाली पकडतात, ह्यालाच हात लावून देतं, बाकी खोंड कोणाला असं हात लावून नाही देत सहजासहजी, एवढं तापट खोंड आहे.
आता सुट्टीचं काम जे आहे ते गाडी धरायचं काम जोखमीचं आहे आणि त्यांच्याविषयी आता त्यांना माहीत नाही, पण मी मगाशी एक शब्द ऐकलेला आहे.
हा,
आता मी मगाशी सचिनविषयी गाडी पकडतो पुढे ते.
सचिन दादाला गाडी दिसली ना की गाडी कुठं जाऊन द्या, सचिन दादा कुठल्या बोळीत जरी गाडी गेली तरी जाऊन धरणार गाडी.
हां,
तेवढा त्यांचा त्याच्या बैला त्यावेळी एवढा विश्वास आहे. ते कुठं जरी असलं ना त्याला माहिती सगळ्यांना मारतो पण त्याला कधी मारत नाही. ते जाऊन धरणार म्हणजे धरणार त्याला.
म्हणजे सगळ्यात खरं जोखमीचं ते काम आहे की गाडी पुढे
हा,
दिसत नाही कोणाला.
गेल्यानंतर गाडी थांबवणे.
हा.
ती झालं की तात्या खोंड आहे ना तिथे डोलवाले ताशेवाले असतात, खोंडले आपला आपट आहे.
हम्म, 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 हां हां,
मला पण भीती वाटते, म्हणजे ते डोलन ते वाजवायला लागली ना त्यातनं पण गाडी म्हणजे ते पकडूनच ठेवतो, म्हणजे खोंडाला अजिबात हलून नाही देत.
हम्म, होय ना. हां, आता कालचा गुलाल घेतला.
हा तात्या.
कालचा गुलाल घेतल्यानंतर काय असं प्रत्येक टीममधल्या प्रत्येक मेंबरला उत्सुकता असते. आता तुम्ही तर सांगितलं की टीम मेंबर आम्ही कमी गेलो होतो, मला बाकी जर सगळी टीम घरीच.
हा. हा.
मग त्यानंतर मग कोणाकोणाचे काय अभिप्राय?
मुलं म्हणलेला का बाई तो आधीच सांगितलेलं आपलं गुलाल आहे.
हं.
त्यांना काम होते, आता काम असतात त्याच्याने काम सोडून नाही येऊ शकत.
हं.
काय काय कंपनीत असतात, काय काय कांदे काढणं चालू आहे.
हं.
त्याच्याने मला सांगितलं, त्यांच्या अडचणी सांगितल्या.
हं.
ठीक आहे म्हणलं मी जाऊन येतो, पण आपला गुलाल 101% गाडीचा गुलाल व्हायचा आहे. पवन ह्या मैदानातच पहिला गुलाल केलता आणि त्याला ती फाटी लय लकी फाटी, म्हणजे त्या फाटीवर गेला ना त्याला समजा नाहीच किती स्पीड लावा.
बर. आता तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा फाटी पळायला होता ना, त्या फाटीत आणि आताच्या जमीन आसमानचा फरक होता. आता फाटी अजून त्यांनी कशी केली होती काय?
आता फाटी खूप छान केली ती.
हं.
फाटी आतून 14 फुटाची असेल तर त्या, आणि दगड हे काही ठेवले नव्हते, खडे हे काही ठेवले नव्हते म्हणजे.
हं. हं.
आणि पुढं गाडी थांबायला पण जागा चांगली, बैल बांधायला पण जाडी चांगली तिथं. ते मैदान खूप छान होते त्यांचं.
बर.
आम्हाला वाटतं त्यांनी महिन्यात एक मैदान ठेवावं, म्हणजे आमचा एक गुलाल त्या मैदानावर फिक्स आहे आमचा.
बर. हां. <laughs> फिक्स आहे. बर. आता तुम्ही गुलाला आला तर आपली जी घरची गाडी पळती, तर मला आता परत आता एकदा सांगा, काकांचं नियोजन, तुमचं नियोजन आणि काकांचा असणारा स्वभाव आणि हे त्या का गुलाल होण्याच्या पाठचं कारण.
आणि आता ते महत्वाचं एक सांगतो, काकांनी आपल्याला कोंड मागितला होता, म्हणजे बॉन्ड व्हायच्या आधी काका मला अजय भैयाचा फोन आलता, फोन द्यायचा आहे का?
हं. हं.
म्हणलो आपल्याला खोंड काही द्यायचं नाही आत्ता.
हं.
मग म्हणले काकांच्या नावा हाणायचं आहे का? म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही. मला पुण्यात बोलावलं, गेलो पुण्यात. काका म्हणले पैसे किती पाहिजे तुला?
हं.
काका म्हणलं आपल्याला पैसे काही पाहिजे नाहीत. म्हणजे काका म्हणजे देव माणूस आहे.
हं.
ते बाकीचा एखादा माणूस असताना आपण सांगितले असते मला एवढे पैसे पाहिजेत तेवढे पाहिजेत.
हं.
काका म्हणलो त्यांनी आपलं माऊली पण आधी मागितलेला, माऊलीने गुलाल केलता ना तेव्हा, पण आपण काही माऊली काही दिलं नव्हतं.
हं.
माझ्या बड्डे दिवशीच फायनल केली ती.
बर.
म्हणलं नको द्यायला बैल, चला आपल्या बड्डेला लय मोठं गिफ्ट दिले त्यांनी, त्याच्याने आपण काही तेव्हा बैल दिलं नाही.
हं. हं.
काका म्हणलं मला पैसे नको आहेत, आपण गाडी कायम तुमच्या नाव आणू आणि खोंड मला पुढं द्यायचं झालं तर मी तुम्हाला खोंड देईल, बाकीच्यांपेक्षा 101% तुम्हाला पाहिजे तेवढं खोंड देईल, मी किंमत काही सांगत नाही.
हं. बर. हं, हं. हं, हं.
म्हणजे माणूस एवढा मोठा माणूस आहे पण लय संयम माणसात, म्हणजे शांत स्वभाव कायम.
हं.
म्हणजे आता माझं त्यांच्या मुलं एवढं वय असेल पण मला कायम बोलताना जी म्हणून लावतात, सनीजी, अजितजी, म्हणजे लय इज्जत देतात तात्या आपले संदीप काका.
हं. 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 <laughs> काकांचा स्वभावच वेगळा.
स्वभाव लय शांत आहे.
मग आता बघा, काका बी कायम चर्चेत आहे, काकांचं नाव आपलं.
हा हा
आता तुमचा पवन चर्चेत आहे, पण हे जे तुमचं गुलाल होत्यात तर त्यामध्ये नक्कीच काकांचा वाटा आहे भरपूर.
हा. काकांचा लय मोठा वाटा आहे. आपल्याला आधी वायद्या मागायची, म्हणजे खोंड्या एवढा स्पीड लावतोय.
हं. हं.
आता काकांचं नाव घेतलं भले भले गप्प पडतात.
हं.
म्हणजे वायदीचं काही माझ्याकडे तर काही विषय नसतो, मी पावती नाही टाकत, फक्त आपण खोंड घेऊन जायचंय.
हं.
काका जॅकीचं बघतात, सुट्टीवाल्यांचं ती बघतात, काकाचं अख्खं बघतात. आपलं काय, आपण फक्त भाडं देतोय, गाडीत खून टाकून नेतोय, फक्त एवढंच काम आहे आपलं.
बर, गुलालाचा सिलसिला कायम राहावा.
हा.
तुमची टीम कायम गुलालात राहावी हे आमच्याकडून एक सदिच्छा असेल तुम्हाला.
मनापासून धन्यवाद तात्या. महत्वाचं म्हणजे तात्या, आज तुमच्या पायाला लागले. काल तुम्ही मैदानावर नव्हता, मला मगाशी तुमचा फोन आला अभिनंदनसाठी, म्हणले माझ्या पायाला लागलेले. मनापासून धन्यवाद तात्या, तुम्ही आमच्यासाठी इथं आलाय. सामान्यांची बैल तुम्ही उजेडात आणल्यात, आणताय. असंच काम तुमचं पण चालू असू द्या.
एक प्रेम असतं सगळ्यावरच, म्हणून ते त्यामुळे येतं. तर तुम्ही आमचे बी आभार मानल्याबद्दल पुन्हा एकदा आभार आहे. तर आपण ह्या गुलालासाठी आपण थांबूया, सविस्तर आपण ह्याच्यावरती चर्चा करूयात. धन्यवाद.